मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मक्लेश सत्याग्रह करण्यात आला. संतोष देशमुख हत्या प्रकरण, थोर पुरुषांचा अपमान तसेच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारने त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. मराठा समाजाच्या विविध मागण्या गेल्या अनेक वर्षांपासून शासन दरबारी प्रलंबित आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही आणि शासनाकडून केवळ आश्वासनांचीच पूर्तता होत आहे. यामुळे नाराज झालेल्या मराठा समाजाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मक्लेश धरणे सत्याग्रह करण्यात आला. आंदोलनात सहभागी झालेल्या नागरिकांनी सरकारवर तीव्र रोष व्यक्त केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टर माइंड धनंजय मुंडे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करावी व त्वरित अटक करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच प्रकरण जलदगती न्यायालयात चालवून दोषींना फाशी देण्यात यावी असा आग्रह आंदोलनकर्त्यांनी धरला. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्यासह थोर पुरुषांचा अपमान करणारे नागपूरचे प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हे दाखल करून अटक करण्याची मागणी करण्यात आली. चित्रपट, नाटक, साहित्याच्या माध्यमातून विकृत इतिहास मांडणाऱ्यांवर कारवाई करावी असेही आंदोलक म्हणाले. मराठा समाजाला त्वरित आरक्षण द्यावे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून कर्जमुक्ती जाहीर करावी या प्रमुख मागण्यांसाठी मोठ्या संख्येने मराठा समाजबांधव उपस्थित होते. सरकारने लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, तर या आमच्या सगळ्या लोकांची मान्य आहे की याचा मास्टर माइंड जो आहे धनंजय मुंडे यांना सहआरोपी करावं व ही जी संतोष देशमुखची जी घटना आहे ही फास्टॅग कोर्टात चालवावी व त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच धनंजय मुंडेला सहआरोपी करण्यात यावं. तसेच बरेच दिवसापासून जो मराठा आरक्षणाचा प्रलंबित विषय आहे तो शासनाने अधिसूचना काढूनही आतापर्यंत मार्गी नाही लावलेला, तरी तो तात्काळ मार्गी लावावा.